नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. काल हायकोर्टनं कर्नाटक सरकारला जाब विचारला, कर्नाटक राज्यामध्ये वाळू माफियांचा दबदबा चाललाय, तुम्ही काय करालाय? होम मिनिस्टर, कर्नाटकाचे होम मिनिस्टर सांगतात, परमेश्वरप्पा, आतंकवाद, वाळू माफियांचा आतंकवाद सुळसुळाट सुरू आहे, आतंकवाद आहे, आम्हाला कंट्रोल होत नाही आहे. त्यावेळेला हायकोर्ट सांगतं त्या लोकांची आम्हाला यादी द्या, तुम्हाला जर कंट्रोल होत नसेल तर आम्ही SIT committee नेमतो, CBIची कमिटी नेमून आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. जर एका राज्याचा होम मिनिस्टर अशा पद्धतीनं भाष्य करत असेल, आतंक वाढलाय म्हणत असेल, तर त्यावेळेला जिल्हा आढळीत काय करणार आहे किंवा हे पोलीस डिपार्टमेंट काय करणार आहे, कशा पद्धतीने कारवाई करणार आहे. बेळगाव जिल्ह्यामध्ये अरभावी येथे एम सँड नावाखाली वाळू विकली जाते. ती वाळू वाजवीपेक्षा जास्त खोलवर खणून ती विक्री केली जाते आणि हे वाळू बारके बारके वाळू माफियावाले रात्रीच्या चोरीचा वाळू विकत असले तर हे राजकारण्यांचा पाठिंबा असणारे वाळू माफिया भर दिवसा त्यांच्या नावाची चिठ्ठी घेऊन वाळूची सप्लाय केलं जातं. ह्या अशा वाळू माफियामुळं अनेक अधिकाऱ्यांचे बळी गेलेले आहेत, अनेक तहसीलदारांच्यावर गाडी चढवण्यात आलेलं आहे. जर वेळेत अशा माफियावर कारवाई केली नाही, ह्या वाळू माफियामुळं आर्थिक परिस्थिती राज्याची गंभीर होत चाललेली आहे. वाळू काढल्यामुळं जलप्राण्यांना हानी होत आहे, अनेक सेतू कोसळत आहेत. ताबडतोब जर अशा वाळू माफियावर कारवाई जर केलं नाही तर एक दिवस गंभीर परिस्थिती निर्माण होईल. परवा दिवशीच रायचूरच्या एका आमदाराला पण धमकी देण्यात आली वाळू माफियांच्याकडून. एखादा आमदाराला जर धमकी देत असेल तर सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाची परिस्थिती तर गंभीरच आहे त्याच्यापेक्षा. मग अशा लोकांवर सरकार जर नियंत्रण करत नसेल तर हे सरकार या बाबतीत विफल झालेलं आहे. एकीकडं लिकर लॉबी, शुगर लॉबी आणि इथं वाळू माफियांची लॉबी, ह्या सगळ्यांच्या मध्ये सरकार कुठं आहे? मग सरकार कुणाच्या इशाऱ्यावर चालत आहे असं समजायचं? तर अशा पद्धतीनं जर सरकार चालत असेल आणि होम मिनिस्टर जर असं असहाय्य असतील किंवा आतंकाच्या भय वातावरणामध्ये असतील तर त्यांना राजीनामा योग्य असं जनसामान्यामध्ये बोललं जात आहे. सगळ्यामध्ये बोललं जात आहे 8 दिवसाची त्यांना टाईम द्या, या वाळू माफियावर ताबडतोब कारवाई करा, अन्यथा 8 दिवसामध्ये तुम्ही राजीनामा घेऊन दुसऱ्याला तिथं नेमणूक करा. पाहत राहूया Kumuda TV, bureau news, Belgaum. नमस्कार.